दिवसेंदिवस पनवेलमध्ये गुन्ह्यांचे प्रकार वाढत चालले आहेत. आता पनवेल पोलिसांची यशस्वीरित्या कामगिरी पार पडली. चोरीस गेलेल्या लाखो रुपये किमतीच्या 19 मोबाईलचा CEIR पोर्टलद्वारे पनवेल तालुका पोलिसांनी मोबाईल हस्तगत करून त्यांच्या मूळ मालकांकडे हस्तांतरण केले आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत CEIR पोर्टलचा प्रभावीपणे वापर करून गहाळ झालेला मोबाईलचा शोध घेण्यासाठी, मोबाईल सुरक्षा वाढवण्यासाठी विशेष अभियान राबवण्यात आले होते. याच अनुषंगाने पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीतील गहाळ झालेल्या मोबाईलपैकी एकूण 19 मोबाईलचा CEIR portal हस्तगत केले आहेत. पनवेल तालुका पोलिसांनी यशस्वीरित्या मोबाईल हस्तगत केले. ज्या अभियानामध्ये आतापर्यंत राज्यातून एकूण 91 मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहेत. यापूर्वी CEIR पोर्टलद्वारे 77 मोबाईल असे आजपर्यंत एकूण 96 मोबाईल अंदाजे शोधून परत मालकांना करण्यात आले आहेत. नागरिकांनी जनमानसातील पोलिसांची प्रतिमा उंचावल्याबाबत पोलीस ठाणेकडील सर्व अधिकारी व अंमलदार यांचे नागरिकांनी विशेष उल्लेख करून आभार व्यक्त केले आहेत.
शिरीष मोरे. माझा मोबाईल उमरोली या पनवेल तालुक्यात हरवला होता. साहेबांनी 3-4 महिन्यामध्ये मला शोधून दिला. त्याबद्दल पनवेल पोलीस स्टेशन आणि सहकाऱ्यांचे मी आभार मानतो.
माझं नाव अश्विनी संजय मुळी. माझा मोबाईल शेडूंग येथं हरवला होता, तर मला पनवेल पोलीस स्टेशन ठाणे येथील कर्मचाऱ्याने 6 महिन्यामध्ये लगेच मोबाईल त्यांनी शोधून दिला. त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.